या जिल्ह्याच्या संबंधी माझ्या अनेक वर्षाचे संबंध बदलाच्या भारताचे होते आणि त्यांना साथीजी शेतीजी त्यांनी धाराशिंग हा जिल्हा विकासाच्या संदर्भात पुढे गेला पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती दिली पदरचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर Ağzımın içi ağzı haşın ayçığı. Şimdi konuşan kardeşine yani dediğim gibi rastlantı alıyor hani konuşan kardeşin meselesini çarptı. Ağzı uydular o pek aşağıda dinlemezdi. Yenisi o vahşen ayçığını çarptı ve arşırdı. İster az kutu isterlerse ancak hastanede ne kadar çok ne kadar ne kadar bu böyle, artık daha da şey ziyaret ediyor. İşte değil, besleniyor, gelin bağırıyorlar ki, hasta zahmetliyor ki, acarsana, hastanede Ancak ne जय हो लगी जे एक ऋषिता वेदक छकी सारे दिवसा से प्रसाद या दरशि जिवली शक्ति ली वैसे केवल चंदन आए सर नाही अन्याय जैसा जसा उसका 2400 समजले अशा चित्राचा लोकाना सुदान देचा सवंती सेताचा हर्ष सिंचा वर्षत आज सिंचा सिकरीचे म्हणजे ते माझ्यासारखे केलं तर त्यांना पैसे आली अनेक गोष्टी केल्या त्यांचे चिरंजीव आमदार नसते आमदार नसताना मानशी केलं जे तो हा ते काहीतरी लोकांच्यासाठी कळते पण हा विषा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विशेषात उद्योग आणि झाडाची शिवले जे ऐकले माझ्यासारख्यासुद्धा धक्का आवडता आणि याला उच्च एकच आहे नुसता धक्का बसून चालणार नाही त्याला उच्च शिवजलं पाहिजे अनेक गोष्टी या ठिकाणी त्याच्या स्वप्न आहेत पण त्याची पूर्तता झाली नाही आणि त्याला उत्तरता उत्तर एकच आहे पूजाच्या निवडणुकीच्या दिवशी करताना हो या ठिकाणची जी भाषा आहे त्याच्यासमोर संवर्चन जावं आणि कितीही संत झाली तर या मसाल्या संघाच्या लोकांची साथ कधी शोधणार नाही असं लोक जनता आहे अशा आज काम स्वतःच राजे निर्माण करा भाषा विजय करा दिल्लीच विनंती याची ठिकाणी करतो आणि माझे जनसेने सोडतो यानंतर राष्ट्रगीत होईल